1972 साली या पृथ्वीवर बांगलादेशची निर्मिती झाली आणि ती निर्मिती करण्याचं काम या भारत सरकारनं त्या काळात इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली केलेलं होतं. हे करत असताना बांगलादेशमध्ये जी मिलिटरी होती आणि भारतीय मिलिटरी पण शांती सेना नावानं तिथं सिव्हिल ड्रेसवर आणि काही जण युनिफॉर्ममध्ये लढाया करून तो बांगलादेशीची निर्मिती झाली. असा हा बांगलादेश आपण सहकार्य केलेला असताना त्या बांगलादेशामध्ये आज Hindu समाजाचे मंदिरं असतील, युवक युवती असतील, लहान मोठे काही बघण आहेत, त्यांच्यावर अन्याय आणि अत्याचार करायचं काम सुरू आहे. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलो. आजचं आमचं निवेदन देण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे या सर्व शिष्टमंडळात सर्व जाती धर्माचे लोक आहेत, एका विशिष्ट जाती धर्माचे लोक नाही आहेत, हे मी आवर्जून सांगतो. सर्व जाती धर्माचे सोलापुरातील प्रमुख मंडळी घेऊन आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले की बांगलादेशमध्ये हिंदूंच्यावर जे अन्याय आणि अत्याचार चालले आहेत, मंदिरावर जे हल्ले होत आहेत, या बाबतीत भारत सरकारनं ताबडतोब कठोर पावलं उचलावीत व तेथील मंदिरांचं आणि Hindu समाजाचं रक्षण करावं अशी आम्ही निवेदनाच्या मार्फत मागणी केलेली आहे.